Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे साखर आंब्याची रेसिपी. तर एकदम सिंपल रेसिपी आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर त्यासाठी मी इथे कच्ची कैरी घेतलेली आहे. तर बघा इथे मी पाच कच्ची कैरी घेतलेली आहे. तर बघा ही झाडाची तोडून आणलेली कच्ची कैरी आहे. तर आपल्याला पहिलं ती खूप छान अशी वॉश करून घ्यायची आहेत. दोन ते तीन पाण्याने पहिलं वॉश करून घ्यायची, त्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे तुम्ही साल काढून घ्यायचे आहेत. तर अतिशय सुंदर आपला साखर आंबा आज रेडी होणार आहेत आणि वर्षभर टिकणार. जर तुम्ही स्वच्छ आणि चांगल्या भांड्यामध्ये जर याला स्टोअर करून ठेवलं तर वर्षभर तो नक्कीच टिकेल आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तर अतिशय सुंदर आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर बघा एकदम जपून आणि सावकाश आपण आता ह्या कैरीची साल काढून घेऊ. तर हाताला लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे तुम्ही सावकाश करायचं आहेत. तर बघा इथे मी माझी एक कैरीचे साल काढून झालेले आहेत. अशाच प्रकारे मी सर्व कैरीचे माझे साल काढून घेणार आहेत. तर बघा किती सुंदर आपली कैरी दिसत आहेत. तर बघा इथे सर्व कैरीचे माझे साल काढून झालेत. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने जे देठ असतं त्या साईडचं काढून घ्यायचं आहेत आणि आपण आता याला कट करून घेणार. तर एकदम बारीक बारीक स्लाइस आपण कट करणार आहे. तर बघा दाखवल्याप्रमाणे तुम्ही कैरीच्या स्लाइस अशा काढून घ्यायच्या. तर बघा सर्व साईडच्या स्लाइस मी आता काढून घेत आहेत. तर बघा इथे मी एका कैरीच्या सर्व स्लाइस अशा पद्धतीने काढून घेतल्या. तर अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्यायच्या. त्यानंतर एक ते दोन स्लाइस हातामध्ये घ्यायच्या आणि एकदम बारीक साईजमध्ये आपल्याला कट करायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायच्या. जास्त जाड पण नाही ठेवायच्या आणि जास्त बारीकसुद्धा करायच्या नाही. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही बारीक कट करून घ्यायच्या. तर बघा इथे मी माझ्या सर्व कैरी आता बारीक कट करून घेत आहे. तर बघा इथे मी सर्व कैरी बारीक कट करून माझे झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता पाच ते सहा कैऱ्या होत्या. त्यानंतर आपल्याला साखर आंबा बनवण्यासाठी एक कढाई लागणार आहे. तर बघा इथे मी स्टीलची मोठ्या साईजची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी सर्व माझी कट केलेली कैरी ॲड करून घेतली.
तर बघा इथे मी सर्व माझी कैरी ॲड करून घेतली. त्यामध्ये आपल्याला आता ॲड करायची आहे साखर. तर इथे मी साखर ॲड करत आहे. तर मी चार वाटी साखर वापरलेली आहेत. तर इथे मी तीन वाटी साखर ॲड करून घेतली. पहिले आता एकदा एक मिक्स करून घेणार आहे सर्व. आणि त्यानंतर आणखी एक वाटी मी साखर ॲड केली. तर बघा अशा चार वाट्या मी साखर ॲड करून घेतली. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर पाच ते दहा मिनिटासाठी मी असंच साईडला ठेवणार. तर बघा इथे पाच ते दहा मिनिट झालेले आहेत आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आणि त्यानंतर गॅसवरती ठेवायची कढाई. स्टार्टिंगला थोडी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कारण त्याला हळूहळू उकळी फुटत जाईल. तर बघा गॅसवरती ठेवल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली साखर आंब्याला उकळी फुटलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपण आता साखरेचा पूर्ण पाक होईपर्यंत आपण आता हे शिजवून घेऊ. तर बघा याला कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहावं लागणार आहे, नाहीतर खाली लागण्याचे चान्सेस खूप असतात. तर बघू शकता तुम्ही पंधरा ते वीस मिनिटानंतर पूर्ण आपला पाक घट्ट झालेला आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथे आपला साखर आंबा रेडी झालेला आहे. गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर आपण आता हा साखर आंबा थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. तर बघा दोन ते तीन घंटे मी हे साईडला ठेवणार आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला साखर आंबा इथे रेडी झालेला आहे. तर याला आपण आता एका भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहेत ते भांडं किंवा डब्बा जे असेल काही ते पहिलं स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचा, उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचा. तर बघा इथे मी हा काचेचा डब्बा घेतलेला आहे, तो पहिला मी वॉश करून उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेला आहे. म्हणजे आपला साखर आंबा वर्षभर टिकेल आणि खराबसुद्धा होणार नाही. तर इथे मी आता साखर आंबा माझ्या डब्यामध्ये भरून घेत आहे. तर बघा एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा एकदम सुंदर असा हा साखर आंबा लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे मी हळूहळू करून माझा सर्व साखर आंबा डब्यामध्ये भरून घेत आहे.
तर इथे मी सर्व साखर आंबा माझा भरून झालेला आहे. तर एकदम सिंपल रेसिपी आज मी तुमच्यासोबत साखर आंब्याची शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की साखर आंबा ट्राय करून बघा, खूप सुंदर होतो चवीला. तर बघा, हा साखर आंबा आमचा वर्षभर तर टिकणार नाही याची गॅरंटी आहे. थोड्याच दिवसात हा नक्कीच संपून जाणार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.